चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. इंधन टँकर चालक मालक यांच्या संपामुळे येवल्यातील पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. तसेच अनेक पेट्रोल पंपावरील पेट्रोलचा साठा देखील समाप्त झाला आहे. मनमाड पानेवाडी येथील इंधन वाहतूक करणारे टँकर चालक मालक यांनी केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात पुकारलेल्या संपामुळे येवल्यातील त्याचे पडसाद उमटले आहे. येवल्यात अनेक पेट्रोल पंपावर दुपारपासूनच लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण की संप सुरू झाल्यानंतर इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळं वाहन चालकांनी आधीच टाक्या फुल करण्यासाठी पंपाच्या बाहेर रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान रात्री उशिरापर्यंत येवल्यातील बऱ्याच पेट्रोल पंपावरील पेट्रोल डिझेलचा साठा समाप्त झाल्यानं अनेक वाहन चालकांची निराशा झाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
काय म्हणून आपण पेट्रोल पंपावर आलेला आहात?
आज आम्हाला वार्ता कळाली का डिझेल पंप आणि पेट्रोल पंपाचा जो साठा आहे त्याच्या अनुषंगाने जे इंडियन ऑइलचे टँकर आहे, जे टँकर मालक असतील किंवा ड्रायव्हर असतील, त्यांचा उद्या संप आहे 3 दिवसाचा. आमची गैरसोय होऊ नये म्हणून मी पेट्रोल टाकायला आलो, पण सदरील पेट्रोल पंप किंवा पेट्रोल मालक ते सांगताय का आमचा साठा पूर्ण संपलेला आहे. जी गैरसोय होते, जो सरकारने निर्णय घेतला आहे ड्रायव्हर किंवा गाडी मालकच्या विरोधात, त्याबद्दल जे आक्रोश आहे लोकांचा, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सगळे पेट्रोल टाकायला येत आहे, पण इथं पंपावर पेट्रोलही शिल्लक नाही. आणि त्या अनुषंगाने जेवढी ग्राहकांची किंवा सामान्य नागरिकांची जी त्रास होतोय का 3 दिवस गाड्या बंद आहे, ड्रायव्हर लोकांचा संप आहे, त्यामुळं आम्हाला खूप होतोय असं मी.